वाठोडा शुक्लेश्वर येथे झाड कोसळल्याने सात माकडांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे वादळी वाऱ्यासह पाऊस, चक्रीवादळाने अनेक घरांची टिनं पत्रे उडाले तर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान, रस्त्यावर झाडे कोसळले, विद्युत पुरवठा काही काळ खंडित झाला. पूर्णा नदी लागत असलेल्या पिंपळाचे झाड कोसळल्याने सात माकडांचा मृत्यू तर दोन माकड गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. युवकांनी पुढाकार घेऊन घटनास्थळी धाव घेत मृत्युमुखी पडलेल्या माकडांना बाहेर काढण्यात यश आले. अन्य दोन माकडांना पुढील उपचारार्थ वडाळी वनपरिक्षेत्र येथे नेण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे यांनी ताफ्यासह घटनास्थळी धाव घेत मृत्युमुखी पडलेल्या माकडांचा पंचनामा करून त्याला हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे अंतिम विधी करण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी नितनवरे, वनपाल विद्या बनसोड, वनमजूर विलास पंडित, सरपंच मोहम्मद रिजवान, उपसरपंच माया बुरघाटे, अमोल महात्मे, रमेश थोरात यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Gajanan Khope, Amravati.